ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला,
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी,
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
आमदार संग्राम भैया जगताप तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नगर शहरामधून पत्रकार चौक ते अप्पू हत्ती चौक आणि अप्पू हत्ती चौक ते दिल्ली गेट रस्त्याचा कामाचा कॉन्क्रीट करण्याचा शुभारंभ आज झालेला आहे. आणि खरं तर आपण जर हा रस्ता पाहिला तर नगर शहराचे जे वाढते उपनगर आहेत त्या उपनगरांपासून या शहरामध्ये प्रवेशद्वार करण्याकरता हा प्रमुख रोड मानला जातो. आणि म्हणून या रस्त्याला आज महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं जो निधी प्राप्त झाला त्याच्याकरता मी महाराष्ट्र सरकारचे मनपूर्वक या ठिकाणी आभार देखील व्यक्त करतो. आज हा रस्ता जर पाहिला तर बऱ्याच वर्षापासून मागणी होती की हा रस्ता एक प्रमुख रस्ता आहे आणि कॉन्क्रीटकरण झाला पाहिजे. याच्याकरता इथला असताना आमचा व्यापारी वर्ग असेल, छोटे मोठे व्यावसायिक असतील, रिक्षा चालक आमचे बांधव असतील, या अनेक लोकांची महाविद्यालय असतील, निवास असेल, रेसिडेन्शियल असेल, लॉ कॉलेज असेल, या सगळ्यांनीच मागणी केली होती. आणि म्हणून आज रस्त्याचा कामाचा शुभारंभ झालेला आहे. या कामाचे उद्यापासून लगेच सुरुवात देखील होणार आहे. आमची नागरिकांना विनंती असेल, ज्या ज्या ठिकाणी आता रस्त्याचे कामं सुरू झालेत तर त्या त्या ठिकाणी थोडी आपली गैरसोय होईल, मग व्यावसायिक असेल, येणं जाणं करणाऱ्याची रहदारीची व्यवस्था असेल, या सगळ्यांची थोडी आपलं सहकार्य करावं. पण रस्ता पूर्ण झाल्यानंतर जे आपण कायम त्रास सहन करत गेलो. आता हा कायमचा त्रास आपला हे रस्ते पूर्ण झाल्यानंतर कायमस्वरूपीचा संपणार आहे. पंधरा वर्ष वीस वर्ष या रस्त्याला पुन्हा काही आपल्याला कुठलाही दुरुस्ती करण्याची आवश्यकता देखील पडणार नाही. मग तो पावसाळा असो, उन्हाळा असो, कुठलीही अडचण आपल्याला राहणार नाही. तसं आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे अशी आशा व्यक्त करतो. आणि आज हे चांगलं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे, तर पुढच्या टप्प्यामध्ये असेच सर्व रस्ते आपले होत जाणार आहे.
शहरातील मुख्य रस्ता मानला जाणारा अप्पू हत्ती चौक ते दिल्ली गेट हा रस्त्याचं आत्ताच या ठिकाणी आमदार संग्राम भैया यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अंबादासजी पनाळे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. खरं म्हणजे आपल्या शहराचं जे आहे नेतृत्व आमदार संग्राम भैया जेव्हापासून करत आहेत, तर आपण जर पाहिलं तर त्यावेळेसपासूनच या शहराचं खरं म्हणजे विकास त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. मी या भागातील दिल्ली गेट भागातील तोफखाना भागातील या परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने आमदार संग्राम भैया यांचे मनापासून आभार मानतो. एक चांगल्या दर्जाचा रस्ता तुम्ही या ठिकाणी लोकांसाठी करत आहेत. मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या पुढील कारकिर्दीत खूप खूप शुभेच्छा देतो.